जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे महाराजांचे ते युनेस्कोतील 11 गडकिल्ले या सिरीजमध्ये. तर या सिरीजनुसार आज आपला चालू आहे चौथा दिवस आणि चौथ्या दिवसामध्ये आपण आलो होतो ते म्हणजे खांदेरी आणि उंदेरी या किल्ल्याला व्हिजिट करण्यासाठी, एक्सप्लोअर करण्यासाठी. मुंबईकरचे इंग्रज होते त्यांच्यावरती कंट्रोल ठेवण्यासाठी, जो की जंजिरीचा सिद्धी होता. तर त्यावेळेस त्यांना नाही का जवळपास 400 कामगार दिलेले होते, 300 शिपाई दिलेले होते आणि 4 जानेवारी 1679च्या दरम्यान या किल्ल्याचं काम पूर्ण झालं. आणि त्यानंतरपासून तर जवळपास 1818 म्हणजे ज्यावेळेस नाही का इंग्रजांनी जवळपास हे स्वराज्यातील बरेचसे किल्ले नाही का कब्जा केले होते, तर तोपर्यंत हा किल्ला पूर्ण स्वराज्यातच होता. म्हणजे बराच काळ हा किल्ला नाही का स्वराज्यातच होता. तर चला आता जाऊ आपण नाही का ते खुबलढा बुरुजावरती. तिथे गेल्यानंतर त्या खुबलढा बुरुज आहे ना त्याची माहिती मी तुम्हाला सांगतो. आता आपण चाललोय ते म्हणजे खुबलढा बुरुजाकडे. तसे इथले लोकल गाववाले ना सगळे त्याला तट तट म्हणूनच बोलतात. खुबलढा आहे खूप साऱ्या जणांना माहिती, पण खूप कमी लोकांना माहिती पण नाही आहे. त्यामुळे तुम्ही तट म्हणले तरीसुद्धा इकडे येऊ शकता मस्त आरामात. चला आता समोरच आहे. हे अशा मस्तपैकी नाही का एक सोसायटी किंवा झोपडी आहे, त्यातनं आता आपल्याला जायचं आहे. चला आता दाखवतो तुम्हाला थोडक्यात, नंतर आपण त्याच्याबद्दल बोलू. आता हे बघा, आपण इकडनं आलो आणि हे जे दिसतंय ना हे पूर्ण हे आमचं त्याचे अवशेष आहे, हे साईड साईडचे, ठीक आहे. हे इकडनं पण छोटासा हा बुरुज. बाकीचं बरंचसं काम मला नाही का नंतर केल्यासारखं दिसून राहील, समजा सिमेंट असेल ते असेल, पण हे पूर्ण हे जुनं आहे. हे ना हे सर्व काही जुनं आहे. हे पण हे बघा, हे पण जुनं आहे. आता एखादं कोणाला तरी आपण कन्फर्म करून एकदा विचारून घेऊ का इथनं हे एवढं आहे की कसं आहे म्हणून. अरे इथनं तर आणखीन जवळ आहे. ॲक्च्युली आपण त्या साईडला गेलो होतो, ते लोक वगैरे बसलेत का त्या साईडला, तिथं होतो. हे बघा, हात वर तिथं त्या साईडला असं फिरून आलो. आणि हे बघा हा समोर खांदेरी, खांदेरी तर आणखी इकडनं आणखीनच जवळ आहे. कधी समजा खांदेरीवरती जायचं ना तर मग इथले जे लोकल्स आहे ना कोळी लोक जे मासेमारी वगैरे करतात, तर ते मग नाही का इथनं आपल्याला खांदेरीवरती नेऊन सोडता. आणि नाही का उंदेरी पण असला तर उंदेरी पण करता. पण आता सध्या कसं आहे, या पाण्या पावसामुळं आणि वातावरणामुळं जे लाटा वगैरे पण खूप साऱ्या आल्या, तर त्यामुळे ते नेत नाही. आणि हा परिसर तुम्ही एकदा बघा यार, मस्तपैकी खूप सारं म्हणजे असं हे बोटी वगैरे ना सर्व ठिकाणी बांधलेले आहे. आणि समोर मस्तपैकी सुंदर असा खांदेरी. आता आपण तिकडे जाऊया थोडंसं, कारण तिथनं ना भारी दिसतोय, थोडंसं जवळ जाता येईल तिथनं आपल्याला. आता हा जो खुबलढा बुरुज होता ना, याला बांधण्याचं कारण असं होतं की त्यावेळेस नाही का ज्यावेळेस समजा नाही का खांदेरीचं बांधकाम चालू होतं, त्यावेळेस जे कामगार वगैरे होते ते नाही का त्यांना राहण्यासाठी म्हणा किंवा मग नाही का जे सैनिक असेल त्यांच्यासाठी म्हणा. आणि इथं नाही का ह्या जो परिसर आहे. हा जो बुरुज आहे इथे नाही आहे का साधन सामग्री असायची आणि ही पूर्ण बांधकामाची साधन सामग्री नाही का तिथे मग किल्ल्यावरती पोहोचवली जायचे. मग ते खूप साऱ्या गोष्टी असतात, मग ते बांधकामाचं साहित्य असू शकतं, खाण्यापिण्याचं साहित्य असू शकतं, तर खूप साऱ्या गोष्टी नाही का या इथनं या बुरुजावरनं होत असायच्या. तर तसला हा बुरुज आहे. याचं जे इतिहासातलं महत्त्व आहे ना ते फक्त जो एक इतिहासप्रेमी आहे, जो शिवप्रेमी आहे तो नक्कीच जाणू शकतो. आणि तो हा खुबलढा बुरुज आहे आणि तो बघण्यासाठी आपण इथं खास करून आलेलो आहे. आणि समोर दिसतंय आपल्याला तो म्हणजे खांदेरी किल्ला, जो की छत्रपती शिवाजी महाराजांनी खुद्द त्यांच्या आदेशावरनं बांधलेला आहे. आता आपण चाललोय ते म्हणजे खांदेरीच्या आणखीन या असं इकडनं जायचंय, ते तिथं समोर जाऊया. आता आपण जाऊया ते म्हणजे नाही का कुलाबा किल्ल्याकडे, आणि नंतर जाऊ ते म्हणजे सध्या जो रात्रीचा स्टे करण्याचा आपला विचार आहे ना, तो डायरेक्ट रायगडलाच स्टे करण्याचा विचार आहे. बघू आता, कारण म्हणजे कसं ना उद्या दिवसभर पूर्ण आपल्याला रायगड फिरायचं आहे. कारण रायगड फिरायसाठी तर बापरे किती का दिवस असले तरी कमीच आहे, पण प्रयत्न आपला असणार आहे की संपूर्ण दिवस आपण रायगड किल्ला फिरायचा आहे.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.